तिवरे गावाच्या हद्दीत दोन कार एकमेकांना धडकून भीषण अपघात, कार चालक गंभीर जखमी. तिवरे गावाच्या हद्दीत दोन कार एकमेकांना धडकून भीषण अपघात झाला. या अपघातात एका कारमधील चालक गंभीर जखमी झाला असून दोनही कारचे प्रचंड नुकसान झाले आहे. यातील एका कारमध्ये मद्याच्या बाटल्या आढळून आल्या आहेत. त्यामुळे यातील प्रवासी गटारी साजरी करण्यासाठी जात असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पाली खोपोली राज्य महामार्गावरून जात असताना तिवरे गावाच्या हद्दीतील वळणावर होंडा कंपनीची कार आणि मारुती कंपनीची सेलेरिओ कार एकमेकांना धडकून भीषण अपघात झाला. या अपघातात सेलेरिओ कारचा चालक गंभीर जखमी झाला असून कारमधील इतरांना किरकोळ दुखापत झाली आहे. दोन्हीही वाहनांचे या अपघातात मोठे नुकसान झाले. मात्र सेलेरिओ कारमधील फुटलेल्या दारूच्या बाटल्या बघितल्यानंतर कारमधील तरुण गटारी साजरी करण्यासाठी निघाले होते असा अंदाज करण्यात येत आहे. Dhammasheel Sawant, Sanvad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.